ही माझी आणि विहानची गोष्ट आहे. आमची ओळख एका छोट्या ऑफिसमध्ये झाली होती. मी थोडी शांत, विचारात गढलेली आणि विहान थोडा हट्टी, पण मनाने प्रामाणिक. कामाच्या निमित्ताने आमचं बोलणं वाढत गेलं. कॉफी, मीटिंग्स, ऑफिसचे छोटे क्षण, कळत नकळत त्या सगळ्यातून एक नातं तयार होत गेलं. असं नातं जे शब्दात सांगता येत नाही, पण नजरेतून सगळं समजत होतं. विहानचं एक वाक्य मला नेहमी आठवायचं, खरं प्रेम म्हणजे विश्वास, बाकी सगळं फक्त भावना. तेव्हा वाटायचं हा माणूस सगळ्यांपेक्षा वेगळा आहे. आणि हळूहळू मी त्याच्यावर मनापासून प्रेम करायला लागले. दिवस सरत गेले. आम्ही सगळं शेअर करायला लागलो. स्वप्न, हसणं आणि कधी कधी शांतता सुद्धा. पण एक दिवस असं काही घडलं ज्याने सगळं बदलून टाकलं. एक सकाळी माझ्या मैत्रिणीने सांगितलं, आर्या, काल विहान एका मुलीसोबत कॅफेमध्ये होता. दोघं खूप जवळून बोलत होते. क्षणभर सगळं थांबल्यासारखं झालं. मी काही बोलले नाही, पण मनात शंकेचं बी पेरलं गेलं. रात्रभर झोपच आली नाही. मनात एकच विचार, तो खराच तसा आहे का, की मीच चुकीची आहे? दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये गेले. विहानने हसून विचारलं, काय झालं, एवढी शांत का? मी काहीच बोलले नाही. फक्त एवढंच म्हटलं, सगळं नेहमी शब्दात सांगता येत नाही विहान. तो काही क्षण शांत उभा राहिला. त्याच्या चेहऱ्यावर प्रश्न होते, पण माझ्या मनात आधीच निर्णय झाला होता. मी निघून गेले. दिवस, आठवडे, महिने गेले. आमचं बोलणं बंद झालं. विहानने खूप प्रयत्न केले, मेसेजेस, कॉल, पण मी उत्तर दिलं नाही. माझं मन म्हणायचं, खोटं बोलणारा माणूस कधीच बदलत नाही. नंतर मी ऑफिस बदललं. नवीन जागा, नवीन माणसं, नवीन दिनचर्या, सगळं व्यवस्थित होतं. पण आतून काहीतरी रिकामं होतं. कधी कधी जुने फोटो पाहायची आणि मनात यायचं, कदाचित मी चुकीची नव्हते. पण जर मी चुकीची असते तर?
एके दिवशी ऑफिसमधून बाहेर पडताना एका जुन्या सहकाऱ्याची भेट झाली. तोच ज्याने मला ती बातमी सांगितली होती. गप्पाच्या ओघात त्याने सहज म्हटलं, तुला माहितीये का, त्या दिवशी विहानसोबत जी मुलगी होती ती त्याची चुलत बहीण होती. ती परदेशातून आली होती, म्हणून तो भेटला होता. क्षणभर सगळं थांबलं. मनात अपराधाची लाट आली. डोळे भरून आले. मनात फक्त एकच विचार, मी त्याच्यावर विश्वास ठेवला असता तर आज सगळं वेगळं असतं. त्या रात्री मी बराच विचार केला. पहाट होताच त्याचा नंबर फिरवला. फोन वाजला आणि समोरून तो शांत आवाज आला, आर्या. मी काही क्षण गप्प राहिले. मग हळू आवाजात म्हटलं, माफ कर मला विहान, मी तुझ्यावर विश्वास ठेवायला हवा होता. विहान काही वेळ शांत राहिला. मग म्हणाला, तू परत आलीस आर्या, म्हणजे मला सगळं मिळालं. त्या क्षणी सगळं जणू पुन्हा उजळलं. शब्द कमी पडले, पण नजरा बोलत होत्या. गैरसमज नाहीसे झाले होते आणि एक नवं नातं जन्माला आलं होतं, ज्याचं नाव होतं विश्वास. कधी कधी एक छोटा गैरसमज मोठं अंतर निर्माण करतो, पण जर मन खरं असेल तर नातं परत जोडलं जातं.